सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी आज दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाकरिता आवश्यक असलेल्या ईव्हीएम मशीन आणि इतर साहित्य मतदान चमूला वाटप करण्यात आले. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 336 मतदान केंद्रे असून दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाची सर्व तयारी झाली आहे. आज सिंदखेड राजा येथून मतदान साहित्य झोनल अधिकाऱ्यांमार्फत मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना देण्यात आले आहे. हे सर्व साहित्य 43 बसेस तसेच 10 खाजगी जीपच्या माध्यमातून मतदान चमूला मतदान केंद्रापर्यंत आज पोहोचवण्यासाठी दुपारी सर्व वाहने रवाना झाली आहेत. उद्या एकूण 336 मतदान केंद्रांवर होणाऱ्या मतदानासाठी 43 बस, 66 खाजगी जीप, 593 पोलीस कर्मचारी आज मतदान केंद्राकडे रवाना झाले आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, तहसीलदार सिंदखेड राजा प्रवीण धानोरकर, तहसीलदार देऊळगाव राजा वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सिंदखेड राजा मनोज सातव, नायब तहसीलदार डॉक्टर अस्मा मुजावर, नायब तहसीलदार नितीन बढे, गटविकास अधिकारी देऊळगाव राजा मुकेश महोर, गटविकास अधिकारी सिंदखेड राजा डॉक्टर श्रीकृष्ण वेणीकर, मुख्याधिकारी सिंदखेड राजा प्रशांत भटकर, मुख्याधिकारी देऊळगाव राजा अरुण मोकळ, प्रसारमाध्यम नोडल अधिकारी अंकुश म्हस्के, उमेश गरकळ, प्रकाश शिंदे, संजय सोनुने, राजेंद्र खरात तसेच इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.